बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या गजरात वाळकी ते आदमापूर पायी दिंडी सोहळा संपन्न. निपाणीजवळील वाळकी या गावातून पहिल्यांदाच पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. या दिंडीसाठी भरपूर भाविक भक्त वाळकी, पटणकुडी, गवाणी, तौंदी तसेच इतर गावातून भक्त या दिंडीसाठी जमले आहेत. ही दिंडी शनिवारी संध्याकाळी 5 वाजता वाळकीहून चालत निघाली होती. ही वारी वाळकी, पटणकुडी, निपाणी, लिंगनूर, मुरगुड मार्गे रविवारपर्यंत पोहोचणार आहे. आज ही पहिली दिंडी सोहळा सुरू झाला आहे. याप्रमाणे अजून 4 रविवार ही पायी दिंडी निघणार आहे. तरी अजून या दिंडीसाठी भरपूर भाविक भक्त लाभ घेऊन बाळूमामांचे दर्शन लाभ घ्यावे अशी कळविण्यात आली आहे. त्यासाठी अध्यक्ष संजय पाटील किंवा अभिषेक स्वामी यांच्याशी संपर्क साधावे असे सांगण्यात आले आहे. या दिंडीच्या वेळी रावसाहेब हेरवाडे, कल्लप्पा पाटील, लगमन्ना हिरगुडे, ज्ञानदेव घस्ते, अशोक जगदाळे, भरत नाईक, बसू बोरगले, दयानंद तेली, शिवराज खोत, धीरज स्वामी, ओमकार खोत, आनंद नाईक, शिवानंद चौगले, तानाजी सूर्यवंशी तसेच संतोष मदने रामपूर, माऊली मंडप डेकोरेशन यांनी व प्रकाश पाटील पीरवाडी यांनी टेम्पो गाडीची सेवा केली आहे. अशीच ही पायी दिंडी सोहळ्यामध्ये भरपूर भाविक उपस्थित राहून या पायी दिंडी सोहळा पार पाडावी अशी कमिटीच्या वतीने कळविण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. या प्रकारच्या नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.